बातम्यांचा आढावा घेणं हा आपल्या या वृत्तमानपत्रा म्हणजे साप्ताहिकाचा मुख्य उद्देश राहील असं त्यांनी जेव्हा सांगितलं तेव्हा मलाही जरा बरं वाटलं. आणि आज सकाळीच मग एक काय आता आपण या प्रसंगी काय सांगणार म्हणून एक छोटीशी कविता केली, शब्दश्रीमंती काव्यमंच आहे.
वा, सुंदर.
तर त्यामुळे कोणी घेतला कधी कोणत्या गोष्टीचा शोध नवा, कोणी घेतला कधी कोणत्या गोष्टीचा शोध नवा, तर कोणी केला या समाजासाठी मोठ्यापासून छोट्या गोष्टींचा पर्यंतचा धावा. भगतसिंगाचे बलिदान असो की भीष्माने केलेला त्याग असो, भगतसिंगाचे बलिदान असो की भीष्माने केलेला त्याग असो, छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्मितीसाठी घेतलेली शपथ असो अथवा छत्रपती संभाजींनी केलेले सर्वस्वी अर्पण असो, महात्मा ज्योतिबा आणि सावित्रीबाईंनी सामाजिक सुधारणेसाठी केलेली चळवळ असो की महात्मा गांधींनी स्वातंत्र्यासाठी केलेला स्वातंत्र्य संग्राम असो, धोंडो केशव कर्वे यांनी महिलांच्या हक्कासाठी दिलेला लढा असो की लोकमान्य टिळकांनी दिलेली स्वराज्याची गर्जना असो, बाबासाहेबांनी मानव ते महामानव होर होण्यापर्यंतचा केलेला संपूर्ण प्रवास असो की त्यांनी निर्मिलेली संपूर्ण विश्वात गौरवलेली आपल्या भारताची घटना असो, नेहरूंपासून मोदींपर्यंत नेहरूंपासून मोदींपर्यंत दिलेले प्रत्येक पदा प्रधानमंत्र्यांचे योगदान असो की राजेंद्र प्रसादांपासून द्रौपदी मुर्मूंपर्यंत सरसेनापतीचा सांभाळलेला पदभार असो, वेळोवेळी देशरक्षणासाठी जवानांनी केलेले प्राणत्याग असो की अनेक समाजसेवकांनी केलेले सामाजिक कार्य असो, सर्वांनी समाजासाठी केला एकच धावा, सर्वा सर्वांनी समाजासाठी केला एकच धावा. आजही अनेक कार्यकर्ते, जसे आता सा साहेबांनी सांगितले की दीपक पायगुडेंसारखे, आजही अनेक कार्यकर्ते, राजकर्ते, साहित्यिक आणि जवान समाजासाठी करीत आहेत अविरत सेवा. या सर्वांचा आम्ही घेतो मागोवा, या सर्वांचा आम्ही घेतो मागोवा आणि समाजात घडणाऱ्या प्रत्येक महत्त्वाच्या घटनांचा आम्ही करतो पाठपुरावा. याचसाठी सदैव तत्पर आहे आमचा हा आणि आपला हा सामाजिक आढावा, सामाजिक आढावा.
वा, सुंदर.
धन्यवाद. तर मी या आपल्या आजच्या प्रसंगी सगळ्यांचे हे करून मी शुभेच्छा देतो की हा पेपर म्हणजे हा साप्ताहिक जास्तीत जास्त अंक, नुसते अंक छापून उपयोग नाही, तर ते जास्तीत जास्त चांगली माहिती, जसं आता वेगवेगळे सदर विनायकने सांगितले, ते वेगवेगळे सदरांना आणखीन समाविष्ट करून पुढं जावं हीच आमची इच्छा.